सो हाय गाईज, मी Arvind Bendga आणि खूप दिवसानंतर परत एकदा नवीन व्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत. आणि तुम्ही बघत असाल आम्ही तयारी करतोय. केलेला होता एक नवीन Arvind Bendga यूट्यूबवाला चॅनल केल्यानंतर तिच्या नावाने ॲडसन तयार केलेला होता आणि याच ॲडसनला जवळजवळ 6 महिने 1 वर्षानंतर कुठेतरी थोडेफार डॉलर जमा झालेले आहेत आणि हेच डॉलर आता आपल्याला बँक अकाउंटमध्ये घ्यायचे आहेत. यासाठी आपल्याला बँकेमध्ये अकाउंट ओपन करायचं आहे आणि यासाठी आम्ही जातोय मनोर. मनोर या ठिकाणी HDFC बँकमध्ये आम्ही जातोय आणि वैनिशचा नवीन अकाउंट खोलतोय, जेणेकरून त्या अकाउंटमध्ये यूट्यूबचे फुल ना फुलाची पाकळी मेहनत केलेले पैसे येऊ शकतील. सो मग पुढे तुम्ही बघा ब्लॉगमध्ये काय काय असणार आहे आणि व्हिडिओच्या शेवटी मी सांगणार आहे की यूट्यूबकडून लाखो करोडो की अब्जोवधी पैसा येणार आहे, किती येणार आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या एंडमध्ये माहिती होणार आहे. सो गाईज, येणाऱ्या जून महिन्यामध्ये, पुढच्या महिन्यामध्ये आपण जोरदार महाराष्ट्रातील विविध ठिकाणांना भेटी देणार आहोत, बाईक रायडिंग करणार आहोत, ट्रॅव्हलिंग करणार आहोत आणि ॲडव्हेंचर अशी ट्रॅकिंग करणार आहोत. आणि यासाठी फुल तयारी करून ठेवलेली आहे. तुम्ही बघत असाल आपण हेल्मेटसुद्धा नवीन घेतलेला आहे, हेल्मेटला माउंट लावलेला आहे आणि आपल्या चॅनलचा जो लोगो आधी आपण Arvind Bendga व्लॉग टाकलेला होता, तर आता चेंज केलेला आहे. इथे तुम्हाला दिसत असेल Arvind Bendga यूट्यूबवाला. तर आता आपण आपल्या चॅनलचं नाव चेंज केल्यानंतर आपण आपला बाईकवरतीही चेंज केलेला आहे. सो तुम्ही बाईक थोडीशी मॉडिफाय केलेली आहे, कशी झालेली आहे ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. सो तुम्ही बघू शकता आपण आपल्या चॅनलचे नाव आता चेंज केले, त्याच्यामुळे आपण मॉडिफायही चेंज केले Arvind Bendga यूट्यूबवाला आणि समोर लावलेलं आहे फक्त Arvind Bendga, कारण Arvind Bendga जरी सर्च केलं तरी पण आपला चॅनल हा सर्चिंगमध्ये येतो. आणि मागेसुद्धा आपण टाकलेलं आहे नाव Arvind Bendga यूट्यूबवाला.
आम्ही निघालो थेट कास्यावरून मनोरसाठी. पूर्ण हेल्मेट वगैरे घातलेलं आहे, कारण रोड बनवण्याचं काम सुरू आहे, डोळ्यात धूळ वगैरे जातो आणि बँक लवकर बंद होईल म्हणून जरा स्पीडमध्ये जावं लागेल, म्हणून एकदम सेफ्टी हेल्मेट वगैरे घालून निघालेले आहोत हायवेला आणि जवळजवळ अर्धा एक तास आम्हाला लागेल. सो रायडिंगचा आनंद घेत वहिनीस आणि मी हायवेला आम्ही मनोरपर्यंत हळूहळू जातोय आणि मध्ये मध्ये जोरात पण जातोय, पण जास्त जोरात नाही, जेवढं झेपेल तेवढंच जोरात जातोय. तुम्हीसुद्धा गाडी चालवत असाल तर आपल्याला झेपेल, कंट्रोल करता येईल तेवढ्याच स्पीडने आपली गाडी चालवावी, कारण आता मोठ्या प्रमाणात पालघरमध्ये ॲक्सिडेंट होत आहेत. त्याच्यामुळे सावकाश हळूहळू गाडी चालवा आणि मी पण हळूहळू सावकाश चालवतो. आणि बाहेर जात असाल तर हेल्मेटचा वापर करा. फायनली आपण मनोरमध्ये पोचलेलो आहोत. आता 5 मिनिटामध्ये आपण पोचणार मनोर HDFC बँकमध्ये, कारण आपण लेट झालेलो आहोत. 3 वाजता आपल्याला बँकेतून फोन आला आणि आपण तयारी करायला अर्धा तास लावला आणि 3:30ला निघालोय, म्हणजे आपल्याला अर्धा तास मनोरपर्यंत लागेल. सो आता थोडीशी मनोर मार्केटमध्ये ट्रॅफिक आहे आणि थेट पोचलोय आपण HDFC बँकमध्ये. पण पोचलो तोपर्यंत बँकचा शटर डाऊन होता. आम्ही घाबरून गेलो, एवढ्या लांब गेलो आणि बँक बंद झाली की काय. पण तेवढ्यातच आम्ही फोन केला बँक मॅनेजरांना आणि त्यांच्याशी बोलणं झालं. त्याच्यानंतर आम्हाला आतमध्ये घेतलं आणि पुढे काय झालं ते तुम्ही ऐका.
फायनली मित्रांनो, आपण मनोरला गेलो HDFC बँकमध्ये. आपल्याला दुपारी फोन केलेला जवळजवळ 3च्या दरम्यान, त्याच्यामुळे तयारी करून पोचायला 4 वाजले. आणि HDFC बँकमध्ये गेलो तोपर्यंत बँकचा क्लोजिंग टाईम होता, पण तरीसुद्धा रिक्वेस्ट केल्यानंतर आतमध्ये जायला भेटलं. आणि HDFC बँकेची एक फॅसिलिटी आहे, वन डे अकाउंट ओपनिंग करून देतात, पण त्यांच्या काही एक चार्जेस आहे तो पे करावा लागतो. म्हणजे डिपॉझिट तेवढे पैसे केले की एका दिवसामध्ये आपल्याला ही बघू शकता तुम्ही HDFC bank account आपल्याला पासबुक दिलेली आहे एका दिवसात. ते पण हा आहे चेकबुक, बघत असाल चेकबुक. त्याच्यानंतर आपल्याला दिलेला आहे ATMचा पिन, त्याच्यानंतर दिलेला आहे नेट बँकिंग पिन, त्याच्यानंतर दिलेला आहे ही पूर्ण आपल्याला माहिती आहे, याच्या इन्फॉर्मेशन आहे, बँकचं यूज कसं काय ते सर्व. त्याच्यानंतर आपल्याला ATM card सुद्धा दिलेलं आहे, दाखवतो तुम्हाला कुठे आहे. हा बघा, हा एक आपल्याला HDFC बँककडून ATM card सुद्धा देण्यात आलेला आहे.
हा बँक अकाउंट खोलण्याचं कारण म्हणजे आपला जो पहिला चॅनल होता तो हॅक झाला आणि प्रत्येक व्यक्तीचा, जगातील कोणताही व्यक्ती असेल त्याचा ॲडसन अकाउंट हा एकच होतो आणि माझा ऑलरेडी ॲडसन अकाउंट बनवलेला होता, त्याच्यामुळे मला दुसरा ॲडसन अकाउंट बनवता येत नव्हता. म्हणून मग मी वहिनीच्या नावाने ॲडसन अकाउंट तयार केला आणि मग ॲडसन जर तिचा केला तर अकाउंट नंबरही आपल्याला तिचाच पाहिजे होता, म्हणून आपण नवीन अकाउंट ओपनिंग केला आणि बँक मॅनेजरशी आपण बोलणं वगैरे केलं, त्यांच्याकडून शिप कोड वगैरे घेतला. आता SBIचा स्विफ्ट कोड SBIININ 236 असा काहीतरी कोड आहे. तसाच HDFC बँकेचा पण स्विफ्ट कोड एक आहे. तो बँक मॅनेजरशी बोलणं केल्यानंतर बँक मॅनेजरनी आपल्याला स्विफ्ट कोड सुद्धा दिलेला आहे. आता जास्त लाखो करोडो रुपये आपण कमवलेले नाही, तरी पण आपण जे काही थोडेफार कमवलेले आहेत, जे काही डॉलर यूट्यूबच्या व्हिडिओतून जनरेट झालेले आहेत ते आता आपण विड्रॉल करणार आहोत. येणाऱ्या महिन्यामध्ये आपल्या बँक अकाउंटला ते जमा होतील, यासाठी ही पूर्ण प्रोसेस केली. तुम्हाला माहिती नसेल तर एका व्यक्तीच्या नावाने एकच ॲडसन तयार होतो आणि ज्या व्यक्तीचा ॲडसन असेल त्या व्यक्तीचा एक आयडेंटिटी प्रूफ देऊन तो आपल्याला व्हेरिफिकेशन करावा लागतं. त्याच्यानंतर बँक अकाउंट खोलावा लागतो, त्याचा एक स्विफ्ट कोड असतो, NRI डॉलरचे पैसे इंडियन करन्सीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी स्विफ्ट कोड लागतो. तो टाकल्यानंतर आपले डॉलर इंडियन करन्सी होऊन बँकमध्ये जमा होतात. एवढी सारी यूट्यूबची प्रोसेस आहे. आता आम्हाला लाख रुपये तर नाही, पण एक साधारण 12 तासाचा पगार जेवढा महिन्याचा भेटतो तेवढा पगार आम्हाला यूट्यूबच्या या 6 महिन्यानंतर भेटला. सुरुवातीचे जे $100 आहे ते पूर्ण करण्यासाठी खूप सारी मेहनत करावी लागते, कारण सुरुवातीचे $100 करायला जवळजवळ 2-3 महिनेही कधी कधी निघून जातात. तर आमचेही 2-3 महिने निघून गेले, पण पाहिजे एक जिद्द होती, हिंमत होती, नवीन चॅनल ग्रो करणार आणि $100च्या वरती करणार. आता ते फायनली झालेले आहेत. आता याच्या पुढे खूप सारी मेहनत करून हजारो लाखो रुपये कमवायचे आहेत, हजारो डॉलर कमवायचे आहेत. मग येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच पुढे काय कसं काय काय होईल. आता येणाऱ्या महिन्यात आपण निघणार आहोत ट्रॅव्हलिंगसाठी, ॲडव्हेंचरसाठी, टूरसाठी, विविध गोष्टी एक्सप्लोअर करण्यासाठी पूर्ण महाराष्ट्रभर भटकंती करणार आहोत आणि महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील, विविध गावातील, खेडेपाड्यातील विविध गोष्टी तुम्हाला आपल्या Arvind bendga YouTube Vala या नवीन चॅनलवर बघायला भेटतील. धन्यवाद.